मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, कालच एक व्हिडिओ टाकला होता Rashtra Maharashtraमध्येच की मोदी झुकेंगे नहीं, मोदी झुकेंगे नहीं, आणि नितीश कुमार आणि आपले चंद्रबाबू नायडू यांचा गेम झाला का? आणि आज अक्षरशः ते कालपर्यंत अशी शक्यता वाटत होती की हे काहीतरी विचार करतील, थोडा तरी यांच्यामध्ये देशाच्या बद्दल, मोदींच्या हुकुमशाही प्रवृत्तीबद्दल काहीतरी यांच्या मनामध्ये असेल, राग असेल, चीड असेल, किंवा देशाच्या संदर्भात तरी निदान सहानुभूती आणि ते आपण आपलं कर्तव्य या वयात तरी आपण देशाच्या बाबतीमध्ये गद्दारी करता कामा नये, देशाच्या मुळावरती येणाऱ्या गोष्टीच्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या पापाचं वाटेकरी होऊ नये, अशा प्रकारे निदान नितीश कुमार आणि चंद्रबाबू आता तरी विचार करतील, कारण ती त्यांच्याकडे संधी होती आणि त्यामुळे विचार करतील असं वाटत होतं. अनेक लोकांना तसं वाटायचं, पण दुर्दैव असं आहे की हे दोघेही शरण गेले एकंदरीत. सध्या तरी चित्र असं आहे. आणि नितीश कुमार यांनी तर चक्क लोटांगणच घातली. म्हणजे नितीश कुमार हे मला वाटते निश्चितपणे मोदींच्या पेक्षा वयाचं काय असेल तरी पण अनुभवाच्या दृष्टीनं वगैरे ते सारखे आहेत किंवा मोठे असू शकतात ते. गंमत अशी आहे की नितीश कुमार यांनी अक्षरशः म्हणजे खरं म्हणजे वयानं मोठेच आहेत माझ्या माहितीप्रमाणे, पण ते वा म्हणजे त्यांचे पाय धरून नमस्कार केला. ही लाजीरवाणी गोष्ट आहे, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे की जे नितीश कुमार एकेकाळी म्हणायचे, यांच्या विरुद्ध तर बोलायचेच मोदीच्या विरुद्धात, पण संघमुक्त भारत अशा प्रकारची शपथ घेतली होती आणि तेच नितीश कुमार सत्तेसाठी अक्षरशः लोटांगण घालतात. ही लाजीरवाणी गोष्ट आहे, ही शर्मेची गोष्ट आहे. म्हणजे लाचारांचे सरदार नितीश कुमार अशा प्रकारचं आपण समजायला हरकत नाही, कारण देशामध्ये लाचारांचे सरदार म्हणून नितीश कुमार यांच्याकडे पाहिलं जाईल, यांचं नाव इतिहासामध्ये लिहिलं जाईल. बरं, इतके वेळा ते पलटू पणा करतात, पलटूराम म्हणून ते फेमसच आहेत. जसे मोदीचे अनेक विशेष विशेषण आहेत तसे त्यांना हे पलटूराम एक मिळालेले आहेत. आणि आताही त्यांनी ते आपली दाखवली. खरं म्हणजे मागच्या वेळेस ते त्यांच्या पाया पडले होते, माफी वगैरे मागितली होती त्यांनी, आता तर चक्क पाया पडले. आणि सत्तेसाठी माणसं काय काय करतात, काय मजबुरी आहे त्यांची नितीश कुमारांची, ते त्यांचं त्यांनाच माहीत. पण देशाशी ज्या पद्धतीनं म्हणजे त्यांनी असो, पण तरी सुद्धा भाजपामध्ये काही असंतोष आहे तो त्यांचा प्रश्न आहे. खरं म्हणजे भाजपातले लोक हिंमत करतील का याबद्दल शंका आहेच. नितीन गडकरींनी एक गोष्ट तिथे त्यांच्या स्वागतासाठी नरेंद्र मोदी उभे झाल्यानंतर बाकीचे सगळे लोक उभे होऊन त्यांच्या स्वागतासाठी उभे राहिले, हे खरं आहे, हे चित्र आहे. पण नितीन गडकरी मात्र बसून होते, ते उभे राहिले नाही. त्यांनी आपला असंतोष जाहीर केला, त्यांनी आपला असंतोष स्पष्ट केला, दाखवला, म्हणजे त्यांनी तेवढी हिंमत दाखवली. याच्या आधी सुद्धा एका कार्यक्रमामध्ये गडकरींनी एक दोन वेळा तसं गडकरींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, नमस्कार केला नाही, हात जोडले नाही. आणि म्हटलं तर ही गोष्ट चांगली आहे, पण किती वाट पाहणार आहेत गडकरी खऱ्या अर्थानं. त्याच्यासाठी मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या लोकांमध्ये तो ती हिंमत नसतेच बरेचदा, बरेचदा नाही. वैचारिक पातळीवरून तरी हे एखाद्या विचारासाठी म्हणून काहीतरी अशी विरोधामध्ये बंड करून उठतील किंवा आपला झेंडा उभा करतील या पद्धतीचं आजपर्यंत भाजपामध्ये झालेलं दिसत नाही. ते झालंच तर फार तर वैयक्तिक स्वार्थासाठी थोडंफार नाराजी वगैरे व्यक्त करतात. त्यामुळे नितीन गडकरीच्या पाठीशी संघ राहणार का, संघामध्ये तेवढी हिंमत आहे का, पुन्हा आपले योगी आदित्यनाथ काही करू शकतात का? कारण त्यांनी बिहार सॉरी युपीमध्ये तर त्यांचा गेम केला चांगल्या तऱ्हेनं, ते लढाऊ आहेत, त्यांच्या मागे जनतेचं पाठबळ सुद्धा आहे. तसं गडकरीच्या मागे नाही. उलट गडकरींचा विचार केला त्यांना त्यांचं उगीच कौतुक केलं जाते, कामाच्या बाबतीतही त्यांचं ठोस काही असं नसते, मार्केटिंग जास्त असते, कारण संघाचं पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारे ते बरोबर आपल्या पुढ्या सोडत असतात. अर्थात त्यांचं थोडंसं रोडचं काम वगैरे दिसते, पण त्यात भ्रष्टाचार केवढा मोठा आहे आणि त्या सगळ्या गोष्टी वेगळ्याच आहेत, दिखाऊपणा आहे कामामध्ये, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी की यामध्ये ते बंड करतील की का, संघाची तेवढी हिंमत आहे का हे पाहायला पाहिजे. खरं म्हणजे आता मी काल या व्हिडिओमध्ये बोललो असताना मी सांगितलं की यांच्या हातात दोन दिवसासाठी चार दिवसासाठी जरी यांच्या हातामध्ये सत्ता दिली, आता झाली समजा ते पंतप्रधान पदाची नवला शपथ घेतील असं दिसते, भाजपा संसदीय बोर्डाची अजून काही मीटिंग झालेली नाही, त्यात काही विचार हो त्याच्याबद्दल त्या त्या आधारावर काही बंडखोरी होईल का, तर तशी शक्यता फार कमी आहे, कारण त्याच्यासाठी संघाला उघडपणे समोर यावं लागेल, आदित्य योगी आदित्यनाथ यांना समोर यावं लागेल, गडकरींना समोर यावं लागेल, राजनाथ सिंग यांना समोर यावं लागेल. पण ते मला जरा थोडंसं कठीण वाटते, कारण त्यांची एकंदरीत बॉडी लँग्वेज, नाहीतर आधीच झालं असतं, हे निवडणुकीच्या आधी जर गडकरी थोडेसे जर मर्दपणाने पुढे आले असते, पण ते नाही, ते एखाद्या नाना पटोलेंचंच, अर्थात गडकरींच्या मागे वरवर त्यांची प्रसिद्धी असली तरी त्यांच्या मागे काही फार मोठी मासेसची शक्ती नाही आहे. उलट पहा ना, नाना पटोले या मर्द माणसानं मोदींच्या तोंडावरती राजीनामा फेकला होता. शेतकऱ्यांचा प्रश्न जेव्हा मीटिंगमध्ये नाना पटोलेंनी काढला आणि त्यांनी अतिशय अपमानस अपमानास्पद पद्धतीनं नरेंद्र मोदींनी ए बैठ जा नीचे नाही तो बाहेर जा असं काहीतरी म्हटलं त्यांना, आणि त्यामुळे असं म्हटल्यामुळे नाना पटोलेंनी तिथल्या तिथे बाहेर निघाले, राजीनामा फेकला त्यांच्या तोंडावरती. आणि लोकसभेला आणखी दिवस होते, एक दीड वर्ष काहीतरी होतं, तेव्हा तो राजीनामा फेकला. त्यानंतर मधुभाऊ कुकडे सारख्या राष्ट्रवादीच्या माणसाला तिकीट देऊन त्याला निवडून सुद्धा आणलं. हा मर्दपणा नाना पटोलेंनी दाखवला.
आता त्या निवडणुकीमध्ये सुद्धा नाना पटोलेंच्या नेतृत्वामध्ये, नाना पटोले महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, नाना पटोलेंच्या नेतृत्वामध्ये दहा पैकी सात जागा निवडून आलेल्या आहेत. विचार करा, काँग्रेसची आलेल्या आहेत, त्यात एक राष्ट्रवादीची आहे आणि शिवसेनेची आहे, पण याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा नाना पटोलेंचा आहे. पश्चिम महाराष्ट्रातले लोक मराठा लॉबी जी आहे ती नाना पटोलेंना जरा त्यांना ते नाना पटोले आवडत नाही, त्यांना नाना पटोलेंच्या काड्या करतात, त्यांना सहकार्य करत नाही, बदनामी करतात. ते अशोक चव्हाण वगैरे गेले पळून, आणखी बरेच लोक पळून गेले, विदर्भातली काही लोक त्यांच्या विरोधात आहेत. पण नाना पटोले सारखा मर्दपणा गडकरी दाखवतील की काय याच्याबद्दल शंका आहे. पण जर त्यांनी ठरवलं तर त्यांचं नाना पटोलेपेक्षा एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की गडकरींचा आवाका आणि गड राष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय राजनामा राजकारणामध्ये गडकरींचं नाव तसं मोठं आहे आणि त्यांचे संबंध सुद्धा सगळ्या पक्षाशी, सगळ्या पक्षातल्या नेत्यांशी चांगले आहेत. पण गडकरी खरोखर हिंमत करतील का? हिंमत करायची असती तर आधीच त्यांनी केली असती. बरं, संघामध्ये सुद्धा ती ताकद आहे का? आणि जर मी आधी बोललो की जर समजा यांच्या हातामध्ये ही सत्ता गेली की ते संघाला कसं संपवतील, फार कशाला गडकरीला कसं संपवतील हे तर सोडाच, काँग्रेस तोडतील काय करतील ते पाहू आपण, काय आता दुरुस्त होतात की तोडतील, ते तोडल्याशिवाय राहत नाही. कारण आजच ते मजबूर म्हणतो ना, तेच कुणासमोर झुकणारही नाही. आणि आपली मूळ करामत आहे, मूळ त्यांचा स्वभाव आहे, मूळ विकृती आहे, ती काही दुरुस्त होणार नाही. मोदी चंद्राबाबू नायडूंनाही संपवण्याचा प्रयत्न करतील, मोदी नितीश कुमार यांनाही संपवण्याचा प्रयत्न करतील, मोदी पासवान यांच्या पोरालाही संपवण्याचा प्रयत्न केलाच होता त्यांनी, शिवसेनेलाही संपवण्याचा प्रयत्न केलाच होता त्यांनी, शरद पवारांनाही संपवण्याचा प्रयत्न केलाच होता त्यांनी. पण त्यांनी मर्दपणानं त्यांच्याशी फाईट करून शरद पवारांनी आपलं मेरिट सिद्ध केलं आणि प्रामुख्यानं शिवसेनेनेही आपलं मेरिट सिद्ध केलं, आपली ताकद सिद्ध केली. यांच्या सगळ्या कपट कारस्थानाला तोंडघशी पाडलं. त्या लेवलवरती भारतीय जनता पार्टीकडे असे लोक नाही आहेत. मर्दपणानं लढणार आहे की योगी आदित्यनाथ दिसतात. अर्थात त्यांच्या एकंदरीत धोरणाबद्दल त्याचं समर्थन करण्याचं कारण नाही. कुणी पॉवरफुल जरी असेल, मजबूत असेल, ताकदवान असेल, पण त्याची धोरणं चुकीची असतील तर त्याचा विरोधच केला पाहिजे, त्याचा निषेधच केला पाहिजे. त्यामुळे योगी आदित्यनाथ यांचं समर्थन करता येणार नाही, पण बाकीची बांडगुळ आहेत भाजपामध्ये आणि त्याच्यामुळे ते काहीतरी दुसऱ्याच्या भरोश्यावरती सगळं चालते, दुसऱ्यांना शिकार करायची आणि यांनी आपली दादागिरी, यांनी आपलं नाही शहाणपणा करत नेतृत्व करायचं, कागदावरचा शहाणपणा. असंच एकंदरीत भारतीय जनता पार्टीचं एकंदरीत कल्चर राहिलेलं आहे. त्यांच्याकडे तसे लोक नाहीच आहेत, कर्तृत्ववान लोक नाहीच आहेत आणि त्याच्यामुळे यात खरोखर ते बंडखोरी करतील की काय शंकाच आहे आता. कारण ज्या पद्धतीनं त्यांनी सरेंडर केलं, शेपट्या टाकल्या, पण नितीन गडकरी उभे झाले नाहीत आणि या सगळ्यांच्या समोर उभे झाले नाहीत, या अर्थी त्यांच्या मनामध्ये किंवा संघाच्या सोबत ते विचार त्यांनी केलाच असेल आणि काहीतरी भारतीय जनता पार्टीच्या आतल्या आत काहीतरी शिजत असेल याच्याबद्दल संशय बाळगण्याचं कारण नाही. अर्थात मोदींच्या हातात सत्ता आली ते गृहमंत्री कुणाला करतात, हे महत्त्वाचं आहे. कारण मोदींच्या हातामध्ये सत्ता गेली की ते त्यांचे जे जे शत्रू असो की मित्र असो, ज्यांना ज्यांना संपवायचं आहे असं त्यांना वाटते त्यांना संपवल्याशिवाय मोदी शांत बसणार नाहीत, शहाही शांत बसणार नाहीत. आणि त्यामुळे पुढची लढाई पाहण्यासारखी असेल. बघूया आपण काय होते ते. पण पुन्हा एकदा मोदी पंतप्रधान होत आहेत समजा, शपथ हो विधी होईलच त्यांचा. आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे दोघेही लोटांगण घालत मोदींना शरण गेले आणि मोदींनी हे दाखवून दिलं. एक बाकी काही असो, मोदींच्या राजकारणाचा मी समर्थक असू शकत नाही, कोणताही सभ्य माणूस मोदींच्या राजकारणाचं समर्थन करणार नाही. मोदी यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वामध्ये एक, एक प्रकारची विकृती त्यांच्यामध्ये आलेली आहे आणि ते ते आपलं सोडणार नाहीत. पण तरी सुद्धा एक गोष्ट मात्र मान्य करावी लागेल आपल्याला की अशा परिस्थितीमध्ये कोंडीमध्ये सापडलेले असताना सुद्धा मोदींनी एका झटक्यामध्ये ह्या धुरंधरांना, जे स्वतःला फार मोठे नेते समजतात, चंद्राबाबू, नितीश कुमार या लोकांना एका झटक्यामध्ये वाकवलं, लोटांगण घालायला लावलं. बाकी पक्षामध्येही बिलकुल त्यांच्या विरोधामध्ये कोणी बोलण्याचा बोलण्याची हिंमत करत नाही. हे सगळं पाहिलं, संघातले लोकही हिंमत करत नाही आहेत. याचाच अर्थ असा की मोदी भाजप आणि संघावरती पूर्ण कमांड ठेवून आज या क्षणापर्यंत तरी आहेत असं समजायला हरकत नाही. अर्थात नाराजी मोठी आहे, पण तत्वाच्यासाठी लढण्याचं काम करणारे जे नितीश कुमार यांनी जे वाटत होते तर हे हे काही आता यांनी शरणागती पत्करलेलीच आहे. तर लालूसारखा मर्दपणा दाखवणं किंवा गांधी घराण्यासारखा मर्दपणा दाखवणं हे सगळ्यांनाच जमेल असं नाही. आणि नाना पटोलेचा तर उल्लेख केलाच मी, इकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा मर्दपणा दाखवून लढण्याची तयारी ठेवलेली आहे. तर बघूया पुढच्या राजकारणात किंवा लालूंचा पोरगा तिकडे ते तेजस्वी यादव आहे, तेव्हा अखिलेश यादव आहे, नवी टीम तयार होते आहे. आणि त्यामुळे संघाच्या भाजपाच्या विकृतीला आणि मोदी यांच्या विकृतीला पुढे कसे सामोरे जातात हे आपण बघूया. पाहण्यासारखं असेल. पण लोकशाहीच्या अस्तित्वासाठी, ती जिवंत राहावी यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केला आणि मोदींना नाही म्हटलं तरी जरा घुटण्यावर टेकायला लावलं, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करायला पाहिजे. आपण अजूनही लोकशाहीच्या संवर्धनासाठी, लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी आपण जरा प्रयत्न करत राहूया अशी विनंती करतो आणि थांबतो. बघूया दोन चार दिवसामध्ये आणखी काय घडामोडी घडतात ते पाहणं जरा इंटरेस्टिंग असेल. धन्यवाद.